नमस्कार, मी सुषमा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण मटण बिर्याणी बनवत आहोत. रेसिपी मी अगदी सोप्या पद्धतीनं आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेली आहे. अशा पद्धतीने बिर्याणी केली तर तुमची बिर्याणी अजिबात ड्राय होणार नाही आणि मटणही खूप छान शिजतं यामध्ये. छान टेस्टी अशी ही बिर्याणी बनते. तर सुरुवातीलाच निवेदन करते, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. झणझणीत अशा चटपटीत पदार्थांच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि हे तीन वेळा धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. मटण नेहमी कोवळं घ्यावं, म्हणजे त्याचा कलर थोडा लालसर असेल असं घ्यावं. पांढरं असेल तर समजायचं ते जून झालेलं आहे. आणि बिर्याणीसाठी घेताना त्याच्यामध्ये बोनही असले पाहिजे, दोन तीन चाप नळी असा प्रकार असला पाहिजे, म्हणजे आपली बिर्याणी छान टेस्टी होते. मटण बिर्याणीमध्ये मटणाला दोन तीन तास जर मॅरिनेशन केलं तर बिर्याणी अगदी छान होते. चला तर आपली रेसिपी सुरू करूया. पण आता मटण मॅरिनेशन करूया. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, एक चमचाभर मीठ घातलेलं आहे मी यामध्ये आणि एक चमचा हळद घातलेली आहे आपण. इथं मी दोन चमचे लाल तिखट टाकणार आहे, मला बिर्याणी जरा तिखट बनवायची आहे.
मटन मसाला आहे हा एक चमचाभर घाला.
यामध्ये मी एक चमचाभर मटण मसाला टाकलेला आहे आणि दीड चमचा बिर्याणी मसाला आपण टाकणार आहोत. कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालू शकतो, मी एव्हरेस्टचा वापरलेला आहे. इथं एक चमचा जिरा पावडर घातलेली आहे आपण यामध्ये आणि एक ते दीड चमचा धना पावडर टाकायचे. आता आपण इथं एक वाटण तयार करून घेतलेले आहे. त्यामध्ये दहा पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, हिरव्या मिरची आणि हिरवी वेलची असं वाटणामध्ये मी टाकलेलं आहे आणि ते आपण यामध्ये घालणार आहोत. इथं मी दीडशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातल्या गुठळ्या मोडतात. यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धी वाटी पुदिना घातलेला आहे. मॅरिनेशनमध्येच कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे, त्यामुळे छान मॅरिनेशन होतं. दही छान फेटून घ्यायचं म्हणजे मॅरिनेशन छान होतं. हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या मटणाला आपला मसाले, मीठ सगळं लागलं पाहिजे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे तूप टाकणार आहोत, जेणेकरून आपलं मटण सॉफ्ट राहिलं पाहिजे. त्यामुळे बिर्याणी अगदी सॉफ्ट होते आणि मटणही छान शिजतं. आता यामध्ये मी अर्धा लिंबूचा रस टाकणार आहे. लिंबाच्या रसामुळं अजून छान टेस्ट येते आपल्या मटणाला. तर मी दोन तास मॅरिनेशन करण्यासाठी मटण तसंच झाकून ठेवलेलं. इथं मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे. जेवढं आपलं मटण असेल तेवढे कांदे घ्यायचे आहेत. अर्धा किलो मटणासाठी अर्धा किलो कांदा अतिशय उत्तम प्रमाण आहे. बिर्याणी अगदी छान टेस्टी बनते.
तर कांदे सोलून मी पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण या दिवसामध्ये कांद्यांना बुरशी आलेली असती, ते कांदे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कांदा चिरणार नाही, अशी खिसणी असते त्यांना किसून घेणार आहे. झटपट लगेच होतं हे. अशा किसणीनं आपण जसे बटाट्याचे वेफर्स करतो त्या किसणीनं किसून घ्यायचं आहे. छान काचऱ्या पडतात आणि असेच उभे कांदे आपल्याला चिरण्याच्या ऐवजी अगदी पाच मिनिटांमध्ये अर्धा किलो कांदा माझा किसून झालेला होता. इथं पहा, लगेच माझा कांदा चिरून झालेला आहे. इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम होई तोपर्यंत मी कांद्याला मीठ आणि साखर लावलेली होती आणि पाच मिनिटांना लगेच आपल्या कांद्याला पाणी सुटतं. हे पाणी असं हाताने पिळून घ्यायचं किंवा कांदा फडक्यामध्ये घालायचा आणि पिळून काढायचा, म्हणजे छान पाच मिनिटात कांदा तळून होतो आपला. कांद्याला बरिस्ता असेही म्हणतात. आता दोन तास झालेले आहेत आपले मटण मॅरिनेशन करून, तर त्यामध्ये मी जे कांदा तळलेला आहे त्यातला निम्मा कांदा मी यामध्ये घालणार आहे आणि जे कांदा तळलेलं तेल आहे तेही यामध्ये मी एक कपभर छोटासा घातलेला आहे. तेलामुळं आपलं मटण अगदी सॉफ्ट होतं आणि कांद्यामुळं अतिशय छान टेस्ट येते बिर्याणीला. बिर्याणीला खरी टेस्ट असते ती कांद्याचीच असते. तांदूळ शिजवून होईपर्यंत तोपर्यंत आपण कांदा आणि तेल टाकून परत मॅरिनेशन करत ठेवायचं आहे दहा पंधरा मिनिटासाठी. तर मी अर्धा किलो मटणासाठी अर्धा किलो तांदूळ वापरलेला आहे. बिर्याणी बासमती तांदूळ आहे, छान लांब शिजणारा असा तांदूळ आहे, मोकळा शिजतो हा भात. मी तांदूळ तीन वेळा धुवून घेतलेला आहे. तांदूळ मोडेल असा धुवायचा नाही, फक्त पाणी वतून काढायचं आहे त्यातलं. आणि हे तांदूळ पाण्यामध्ये पंधरा मिनिटासाठी ठेवायचे आहेत तसेच. इथं भात शिजवण्यासाठी जेवढं तांदूळ घेतलेलं आहे त्याच्या तीनपट पाणी घ्यायचं आहे आपण. मी अंदाजेच घेतलेला आहे. साधारण माझ्या अडीच वाट्या तांदूळ आहे, तर आपण सात ते आठ वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये तमालपत्र, काळी मिरी, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, हिरवी वेलची, काळी वेलची. अजून आपण त्यामध्ये एक चमचा शहाजिरे आणि एक चमचा साधे जिरेही टाकणार आहोत. गरम मसाले प्रमाणात टाकायचे. आता यामध्ये मी एक चमचाभर तूप टाकलेलं आहे, म्हणजे आपला भात चिकट होणार नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ टाकलेला आहे, पण तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. तांदूळ शिजवताना तो ऐंशी टक्के शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवायचा नाही आणि मध्ये मध्ये सारखं असं ढवळत राहायचं आहे. आता भात शिजलेला आहे, मी अशा चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. साधारण दहा मिनिटांमध्ये लगेच भात शिजतो हा. हे पाहू शकता, पांढरा शुभ्र असा हा भात आपला झालेला आहे. अगदी मोकळा असा भात शिजतो हा. हे पाहू शकता किती मोकळा आपला भात झालेला आहे.
आता आपण मटनची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये मटन शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी जे आपलं कांदा तळलेलं तेल असतं ते आपण पळीभर टाकलेलं आहे आणि तीन चार चमचे तूप टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये सुरुवातीला काजू तळून घेणार आहेत. मी आठ दहा काजू तळून घेतलेले आहेत, हे सजावटीसाठी पाहिजेत मला. आता आपण यामध्ये एक चमचाभर जिरे घातलेले आहेत. त्यामध्ये मी थोडेसे गरम मसाले टाकणार आहे. त्यामध्ये एक तमालपत्र, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक हिरवी वेलची आणि थोडासा दालचिनीचा तुकडा एवढंच आपण टाकणार आहोत. आणि जो अर्धा किलो कांदा चिरला होता त्यातला थोडासा कांदा आपण भाजीसाठी ठेवला होता, तो कांदा आपण यामध्ये वापरायचा आहे. हा कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे असा, म्हणजे भाजीमध्ये ह्या कांद्याची टेस्ट छान येते. आता आपण यामध्ये जे मॅरिनेशन केलेलं मटण आहे ते टाकणार आहोत. कुकरमध्ये ही भाजी शिजवल्यामुळे झटपट होते आणि मटणही छान शिजतं. आता हे बिना पाण्याचं छान परतून घ्यायचं आहे. छान पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिना टाकणार आहे. आणि आता आपण यामध्ये जे तांदूळ शिजवलेलं पाणी आहे ते अर्धा कप मी जे आपलं मॅरिनेशन केलेलं भांडं आहे ते धुवून त्यामध्ये टाकणार आहे. आणि ते पाणी गरम असतानाच टाकायचं, म्हणजे त्याची टेस्ट चेंज होत नाही. आणि आता आपण कुकर बंद करून साधारण तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. आणि कुकर झाल्यानंतर कुकर थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर मग कुकर उघडायचा आहे. पाहू शकता आपली भाजी किती छान शिजलेली आहे, मऊ एकदम मटण झालेलं आहे. आणि भाजीला जो रोगण आला आहे तोही अगदी छान आलेला आहे. बिर्याणीला लेअर करण्यासाठी मी यामधील अर्धा मसाला काढून घेणार आहे. त्यात पीस घ्यायचे नाहीत, फक्त आपला जो मसाला आहे तो एका वाटीमध्ये काढून ठेवायचा आहे साईडला. आता आपल्या बिर्याणीला आपण दम देणार आहोत. त्यासाठी हे जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारण तीन चार चमचे तूप आधी खाली टाकून घ्यायचं आहे. आणि जे पीसवाली आपली भाजी आहे ती आपण त्यामध्ये ओतून घेणार आहोत सगळी. खाली भाजीचा लेअर टाकायचा आहे आणि वरती कोथिंबीर आणि पुदिन्याचा एक लेअर द्यायचा आहे. आणि आता आपण राहिलेला जो त-, तळलेला कांदा आहे, निम्मा ठेवला होता, त्यातला एक थर आपण यावरती टाकायचा आहे आणि निम्मा भात आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. निम्म्या भाताचा लेअर यावरती लावून घ्यायचा आहे. ही बिर्याणी अगदी सॉफ्ट आणि टेस्टी अशी बनते आणि मटण अगदी छान शिजतं यामध्ये. अशी बिर्याणी बनवली तर तुम्ही हॉटेलची बिर्याणी कधीच मागवणार नाही. भाताचा एक लेअर the लावून झालेला आहे, तर दुसऱ्या लेअरसाठी आपण जी भाजी काढून ठेवली होती ती आता आपण या भातावरती टाकून घेणार आहोत आणि सगळीकडे पसरून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने लेअर दिल्यामुळं आपली बिर्याणी अजिबात ड्राय होत नाही. आता परत यावरती तळलेल्या कांद्याचा एक लेअर द्यायचा आहे आणि कोथिंबीर पुदिन्याचा एक लेअर द्यायचा आहे. इथं मी अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि त्यामध्ये खायचा कलर टाकलेला आहे, येलो कलर, आणि तो आपण यामध्ये सगळीकडे साईडला ओतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली बिर्याणी अगदी सॉफ्ट राहते आणि कलरही छान येतो. आता वरून मी थोडा भात राहिला होता तो परत एक लेअर दिलेला आहे भाताचा आणि वरून आपण जो तळलेला कांदा आहे तो टाकून घेतलेला आहे. परत आपण वरून एकदा कोथिंबीर पुदिन्याचा लेअर दिलेला आहे आणि वरून मी असे होल्स करून त्यामध्ये तूप सोडलेलं आहे आणि जे आपण दूध बनवलं होतं ते सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. छान हे पाहू शकता किती छान कलर आपल्या बिर्याणीला आलेला आहे ते. इथं आपण शेवटी सगळ्यात वरून तुपाचा थर द्यायचा आहे. दोन तीन चमचे मी घरातील साजूक तूप टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्या बिर्याणीमध्ये छान तुपाचा वास येईल आणि आपली साजूक तुपातली मटन दम बिर्याणी होईल. आता वरून आपण जे तळलेले काजू आहेत ते सगळे टाकून घ्यायचे आहेत. छान डेकोरेशन करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती पंधरा मिनटं छान दम द्यायचा आहे आपल्या बिर्याणीला. भांड्यातून जिथून हवा बाहेर जात असेल तिथे तुम्ही गव्हाचं पीठ लावू शकता, जेणेकरून आपला दम बाहेर जाणार नाही. आपली टेस्टी टेस्टी दम बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मटन दम बिर्याणी छान तयार झालेली आहे. तर आता आपण वाढायला घेऊया. पाहू शकता आपल्या भाताचा दाना दाना अगदी मोकळा झालेला आहे. भात एकदम छान शिजलेला आहे आणि बिर्याणीला दमही छान बसलेला आहे आणि वासही एकदम भारी सुटलेला आहे. बिर्याणीचा अगदी घमघमाट घरामध्ये सुटलेला आहे. तर आपण पाहू शकता किती दाना दाना आपल्या बा बिर्याणीचा मोकळा झालेला आहे तो. बिर्याणी वाढायची पण एक ट्रिक असते. बिर्याणी काढताना नेहमी साईडनं काढायची आणि जे उलातनं जे वापरतो आपण ते पराठे भाजण्यासाठी या पद्धतीचं जे उलातनं असतं ते वापरायचं. सुरुवातीला भात काढून घ्यायचा आणि नंतर या पद्धतीनं खालची भाजी काढून घ्यायची. हे पाहू शकता हे पीस किती छान शिजलेत पाहू शकता. आपली झणझणीत चमचमीत अशी छान टेस्टी बिर्याणी तयार झालेली आहे. तर या आषाढ महिन्यामध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही अशी बिर्याणी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमची मटन दम बिर्याणी कशी झाली ते. आणि याबरोबर मी दही कांदा दिलेला आहे. दही कांद्याबरोबर ही बिर्याणी अतिशय टेस्टी लागते. या बिर्याणीबरोबर भाजीची कुठलीही गरज नाही, अतिशय छान अशी मऊशार अशी बिर्याणी लागते ही. मटन बिर्याणीची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. पण परत भेटू एका चमचमीत आणि झणझणीत अशा रेसिपीसह. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.